ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूजी गुरु गोरक्षनाथ महाराज को आदेश, नवनाथ चौरान सिद्ध आदेश, लख निरंजन आदेश. प्रथम तर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो आजच्या विशेष एपिसोडमध्ये. येणाऱ्या बारा मार्चला Hanuman जन्मोत्सव हा साजरा होणार आहे. बारा तारखेला पौर्णिमा पहाटे साडेतीन वाजता ही प्रारंभ होईल आणि तेरा तारखेच्या पहाटे सहा वाजेपर्यंत पौर्णिमा असणार आहे. तुम्हाला माहिती आहे की Hanuman जन्मोत्सव म्हणजे बजरंगबलीचा जन्मोत्सव पहाटेच्या प्रहरामध्ये सूर्योदयालाच साजरा केला जातो. मग बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की Hanuman जन्मोत्सवाच्या वेळेस आम्ही नक्की केलं काही पाहिजे किंवा अशी आम्ही कोणती साधी सेवा करू किंवा असं कोणतं आम्ही धार्मिक विधी किंवा धार्मिक कृत्य करूयात की जेणेकरून बजरंगबलीची कृपा आम आमच्यावरती होऊ शकेल. तर त्या अनुषंगाने थोडक्यामध्ये माहिती देण्याचा प्रयत्न मी आज करत आहे, जे सर्वांच्याच फायद्याचे असेल आणि प्रत्येकाला घराघरामध्येही बजरंगबलीची भक्तीसुद्धा किंवा सेवा ही करता येणार आहे. पहा, तुम्हाला सर्वांना हे माहिती आहे की हनुमंतराय हे सप्तचिरंजीवीमध्ये येतात. काही ठिकाणी यांचं वर्णन हे अष्टचिरंजीवीमध्ये सुद्धा विशेष रूपाने गणले जाते. जन्मोत्सव याच्या कालखंडामध्ये किंवा या दरम्यान सर्वात महत्त्वाचं कार्य तुम्ही असं सुद्धा करू शकता की तुमच्या घरामध्ये बजरंगबलीच्या मूर्तीची स्थापना करू शकता. अनेक व्यक्तिरेखांचे प्रश्न होते की बजरंगबलीची मूर्ती घरामध्ये असावी का, असेल तर ती कशा स्वरूपाची असावी, बसलेलं स्वरूप चालेल किंवा हनुमंतराया उभे आहेत या स्वरूपाची सुद्धा चालेल, मूर्ती पितळीची चालेल, चांदीची चालेल किंवा पंचधातूची सुद्धा चालेल. हनुमंतरायाची मूर्ती घरात असावी का, तर अवश्यपणे हनुमंतरायाची मूर्ती घरात ही असावीच. आतापर्यंत जर देवाऱ्यामध्ये हनुमंतरायाची मूर्ती नसेल तर तुम्ही या येणाऱ्या Hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी बजरंगबलीची स्थापना तुमच्या घरातल्या देवाऱ्यामध्ये करू शकता. बरं, याच्यासाठी काही ब्राह्मण देवता लागतील का प्रतिष्ठापनेसाठी? तर मी म्हणेल की पहा, मुळामध्ये Hanuman जन्मोत्सव असतानाच सिद्धमूर्त आहे. याला तुम्ही असं सुद्धा करू शकता की जी हनुमंतरायाची मूर्ती आहे बजरंगबली महाराजांची, ती तुम्ही तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये जिथे हनुमंतरायाचं मंदिर असेल त्या दिवशी तुम्ही त्या मंदिरामध्ये ही मूर्ती घेऊन जाणे आणि तिथे असलेले जे पुजारी आहेत त्या पुजाऱ्यांकडे ही मूर्ती देऊन बजरंगबलीला टच करून घ्यावी. म्हणजे जे मुख्य मूर्ती गाभऱ्यामध्ये हनुमंतरायाची असेल, ज्या मंदिरामध्ये तुम्ही जात असाल त्या मंदिरातील मूर्तीला तुम्ही जी मूर्ती घरामध्ये स्थापित करणार आहात ती स्पर्श करून घ्या, जेणेकरून त्याच्यामध्ये प्राण, ऊर्जा किंवा चेतना ही निश्चितपणे जागृत होतात. आणि ज्या व्यक्तिरेखांना ब्राह्मण देवतेकडनं जर मूर्ती स्थापना करायची असेल तर ते या अनुषंगाने सुद्धा करू शकतात. ज्या व्यक्तिरेखांकडे आता मूर्ती असेल रोजच्या पूजेमध्ये, अशा व्यक्तिरेखा Hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी या मूर्तीवरती दुधाने अभिषेक करणे किंवा पंचामृताने अभिषेक करणे हे सुद्धा तुम्ही अवश्यपणे करू शकता. हनुमंतरायाला गंध असेल, फूल असेल किंवा ज्या अनुषंगाने तुम्हाला जमेल तेवढे तुम्ही सर्व मग पंचोपचार पूजा असेल, अष्ट असेल, अकरा द्वारे असेल, या अनुषंगाने तुम्ही पूजासुद्धा करू शकता. दुसरा प्रकार याच्यामध्ये आणखीन एक तुम्हाला सांगायला मला आवडेल की Hanuman जन्मोत्सवाच्याच दिवशी तुम्ही तुमच्या घरावरती पूर्वाभिमुख किंवा ज्याला म्हणू की पूर्वेकडील बाजूला हनुमंतरायाचा झेंडा, जो इझिली तुम्हाला ऑनलाईन साईट म्हणा किंवा तुमच्या जवळच्या व्यापाऱ्यांकडे जे झेंडा विक्रेते व्यापारी असतात त्यांच्याकडे तो झेंडासुद्धा किंवा ध्वज हा अवेलेबल होईल. हा ध्वज बजरंगबलीच्या मंदिरामध्ये नेऊन त्यांना स्पर्शित करून हा ध्वज तुम्ही घरी तुमच्या घरामध्ये पूर्वाभिमुख जर टेरेस असेल तर टेरेसवरती बाल्कनी असेल किंवा छत असेल त्या अनुषंगाने तुम्ही करू शकता. फ्लॅटमध्ये राहत असाल तरीसुद्धा करता येईल. घराकडे स्वतःचं घर असेल, ज्याला आपण गावाकडे स्वतःचं घर असेल तर अशा ठिकाणी सुरू, किंवा तुमचा बंगला जरी असेल तर तुम्ही तिथे ध्वज हा स्थापित करू शकता. बजरंगबलीचा ध्वज एखाद्या घरावरती किंवा ज्या घरावरती असेल तिथे शक्यतो वाईट शक्ती किंवा वातावरणामध्ये असलेले जेवढे निगेटिव्ह ऊर्जा असतात यांना तो झेंडा किंवा तो ध्वज जिथे बजरंगबलीचे स्वतः विराजमान असतात तिथे इझिली शिरकाव होत नाही. त्या घरावरती विपदा आपत्ती ही सहसा येत नाही. आणि याचं जर उत्तम प्रमाण द्यायचं म्हटलं तर आम्हाला याचं प्रमाण मिळते महाभारतामध्ये. महाभारतामध्ये प्रभू कृष्णांना सुद्धा बजरंगबलीची गरज पडली होती, तेव्हा प्रभू कृष्णांनीच बजरंगबलीला अर्जुनाच्या रथावरती झेंड्याच्या स्वरूपामध्ये स्थापित केले होते. आणि हेच रिझन होते की कर्णाने केलेले जेवढे काही बाण किंवा शस्त्रप्रयोग हा अर्जुनावरती चालवला तो सफल झाला नव्हता, कारण जेवढे भीषण अस्त्र कर्णाने अर्जुनाच्या विरोधात वापरले ते सर्व अस्त्रांपासून बजरंगबलीनेच अर्जुनाचे आणि कृष्णदेवतेच्या सांगण्यावरून हे रक्षण केलेले सुद्धा वर्णन आपल्याला महाभारतामध्ये सुद्धा सापडते. त्यामुळे सतयुग असेल, त्रेतायुग असेल, द्वापरयुग असेल, कलियुग असेल, प्रत्येक युगामध्ये हनुमंतरायांची भक्ती असेल किंवा हनुमंतरायाचं प्रभुत्व असेल हे कुठे ना कुठे आलेलं किंवा मान्यसुद्धा हे झालेलं आहे. कारण हे साक्षात अकरावे रुद्र समजले जातात आणि हे सप्तचिरंजीवमध्ये सुद्धा यांची गणना होते. त्यामुळे अवश्यपणे या दिवशी तुम्ही घरामध्ये ध्वज किंवा ज्याला झेंडा म्हणूया याची स्थापना करू शकता. यापुढे जाऊन तुम्ही आणखी म्हणाल की भक्ती आम्ही कोणती करू. आता ज्या व्यक्तिरेखांनी ऑनलाईन दीक्षेच्या माध्यमातून bajarangban दीक्षा ज्या ज्या साधकांनी घेतल्या आहेत, ज्या ज्या भक्तांनी घेतलेल्या आहेत, त्यांनी सर्वांनी स्वतःच्या घरामध्ये बजरंगबाणचं अनुष्ठान Hanuman जन्मोत्सवाच्या रात्री अवश्यपणे करावे. आणि अशा पौर्णिमा आहे, पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या विशेष रात्री मानल्या जातात. आणि बजरंगबाणच्या दीक्षेच्या कालखंडामध्ये तुम्हाला आम्ही हे सुद्धा सांगितलेलं आहे की प्रत्येक महिन्यामध्ये येणारी पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, या रात्रीमध्ये बल किंवा ऊर्जा ही अधिक असते इतर रात्रींच्या तुलनेमध्ये. त्यामुळे तुम्ही पौर्णिमेच्या रात्री जर बजरंगबाणचं पाठ केलं आणि हा दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल की Hanuman जन्मोत्सव येत आहे आणि त्या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे, जर या रात्री बजरंगबाण पाठ करायला तुम्हाला जमत असेल तर अवश्यपणे तुम्ही एकशे आठचं अनुष्ठान ज्या अनुषंगाने तुम्ही शिकलेला आहात, शिकवलेलं आहे, ते तो अनुषंगाने तुम्ही करू शकता. ज्या व्यक्तिरेखेंनी बजरंगबाणची दीक्षा राहून गेली असेल किंवा त्यांची घ्यायची इच्छा होती परंतु डेट पुढे किंवा ज्याला आपण डेट मिस झाल्यामुळे तुम्हाला बजरंगबाणची दीक्षा घेता आली नसेल तर तुम्ही जो स्क्रीनवरती नंबर दिसत आहे त्याच्यावरती कॉल करून बजरंगबाणच्या दीक्षेचं रेकॉर्डिंग प्राप्त करू शकता. तुम्हाला बजरंगबाण घरामध्ये बसून ते सिद्ध कसं केलं जातं हे शिकावे लागते. ते शिकून तुम्ही येणाऱ्या Hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी किंवा ज्या दिवशी तुम्हाला शुभ मुहूर्त हे सर्व गोष्टी या बजरंगबाणच्या दीक्षेत शिकवलेल्या आहेत त्या अनुषंगाने तुम्ही करू शकता. यापेक्षाही अधिक माहिती सांगायचा प्रयत्न केला तर मी म्हणेल तुम्ही अकरा मारुतीची यात्रासुद्धा या दिवशी करण्याचा प्रयत्न करा किंवा संपन्नता या दिवशी करण्याचा प्रयत्न करा. अष्टविनायकांप्रमाणे अकरा मारुती यात्रासुद्धा जे समर्थ रामदास स्वामी विरचित हे मारुती स्थापित आहेत या मारुतीची यात्रा करणे सुद्धा हे शुभतेचं प्रतीक आहे. किंवा ज्याला आपण म्हणू ज्या अनुषंगाने जे नवस असतात, भक्त भाविक जन जे अष्टविनायक यात्रा करताना बोलतात ते पूर्ण होतात, असेच जे काही पराकोटीतले नवस असतात ते सुद्धा अकरा मारुतीच्या यात्रेच्या केलेल्या नवसामुळे हे पूर्ण होतात.
त्यामुळे प्रयत्न करा आयुष्यामध्ये येऊन एकदा तरी अकरा मारुतीची यात्रा करावी. जे Hanuman भक्त आहेत त्यांनी तर अवश्यच करावे. त्यामुळे हे सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. बजरंगबलीला नैवेद्य काय द्यावा? बजरंगबलीला नैवेद्यामध्ये तुम्ही उकडलेले शेंगदाणे किंवा फुटाणे आणि साखर हे देऊ शकता किंवा फलोआहारमध्ये म्हटलं तर बजरंगबलीला केळीचा नैवेद्य हा अतिप्रिय मानला जातो. शेंगदाण्याचा लाडू किंवा ज्याला आपण म्हणू पंचखाद्य पंचमेवे
याचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता.
हनुमंतरायाला तुम्हाला जसा जमेल यथाशक्तीमती तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. खास करून मी सर्वांना आवाहन करेल की बजरंग बलीच्या जन्मोत्सवाच्या दिवशी तुम्ही तुमच्या जवळच्या विभागामध्ये जिथे हनुमंतरायाचं मंदिर असेल तिथे अवश्यपणे जावा आणि दर्शन करायचा प्रयत्न करा. बरेच व्यक्तिरेखांना सकाळी उठायची सवय नसते किंवा घरामध्ये इतर व्याप असतो किंवा कामामुळे व्यवसायामुळे जमत नसेल तर संध्याकाळच्या स्वरूपामध्ये जावं, परंतु सहपरिवार बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाऊन बजरंगबलीच्या
पाया पडण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.